कुपवाड येथील तरुणाचा उदगाव तालुका शिरोळ येथे भरदिवसा धारदार हत्यारानं खून झाल्याची घटना उघडकीस आली. पाठलाग करून दोघा तरुणांनी तरुणाचा खून केला. सचिन चव्हाण वय 24 असे मृताचे नाव असून निर्भया पथकाच्या सतर्कतेमुळे दोघा संशयितांना अटक करण्यात आली. सांगली कोल्हापूर महामार्गावरील खोत पेट्रोल पंपासमोर खुनाची घटना घडली. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह पडला होता. पूर्ववैमनस्यातून हा खून झाल्याचे समजते. सचिन हा खुनाच्या आरोपाखाली कारागृहात होता. महिनाभरापूर्वी तो जामिनावर सुटून आला होता. गुरुवारी सांगली येथे तो गेला होता. सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव हद्दीत असणाऱ्या खोत पेट्रोल पंपासमोर पाठलाग करणाऱ्यांनी सचिनला गाठले. यावेळी त्याची मोटरसायकल रस्त्यावर पडली. जीवाच्या भीतीने तो शेजारील रस्त्याकडे असणाऱ्या घरात गेला. मात्र संशयितांनी घरात घुसून त्याच्यावर धारदार हत्यारानं सपासप वार करून त्याचा खून केला. दरम्यान पेट्रोलिंग करणाऱ्या निर्भया पथकाने संशयितांना पाठलाग करून अटक केली.